कधी सुटन पताच नव्हता. टाळकरी बी समाधिस्थ, ऐकणारेही समाधिस्थ आणि महाराज बी समाधिस्थ. असं कीर्तन असं कीर्तन पांडुरंगा करता केलं म्हणून पांडुरंग सुद्धा रंगला. देखो कीर्तनाचा रंग कैसा उभा पांडुरंग, या सुखा कारण देव वेडावला.
या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत चरणी राहिला. हो वैकुंठ सोडून संत चरणी राहिला.
वैकुंठ सोडून इथं आला कशासाठी? कीर्तनासाठी. तिथं लक्ष्मी आहे, काय कमी त्याच्याकडे? फक्त कीर्तन सोडून सगळं देवाकडे, आपल्याकडे बाकी सोडून फक्त कीर्तन आहे. म्हणून उभ्या महाराष्ट्रात फिरतोय. विठाला विठाला. मी नेहमी सांगतो, एका घरात एका गावात जन्मलो पण सगळ्या गावाचा आणि सगळ्या महाराष्ट्राचा होऊन गेलो. कुठल्याही जिल्ह्याचा आणि कुठल्याही तालुक्यात जाऊ द्या, मला कोणी परक समजित नाही आणि दुसऱ्याचं समजित नाही, आणि जे परके समजितात त्यांच्या सावलीला बी जात नाही. विठाला विठाला. जसं तुम्ही इथं एवढं काम केलं तसंच ह्या आनंदासाठी आनंदित माझा दुसरा भाव तयार झाला. हे गावातला सप्ताह झाला, पण देवातला ज्या ज्ञानेश्वरीच्या आधाराने आपण एवढं काम करतो त्या ज्ञानेश्वर माऊलीच्या समाधीचा सप्ताह सुद्धा समाधी सोहळ्याचा इथं झाला पाहिजे आणि हे सगळे गावं एकत्रित आली पाहिजे. हे सगळे गावं एकत्रित आले पाहिजे. म्हणलं भिकेवर श्राद्ध होत नसतं.
स्वतः कसून कामाला लागावं लागतं. भीक मागून भीक मिळत नाही तर हक्क कोण देणार आहे? जीव द्यावा लागतो तवा लाभ होतो. काय काय मठ आहेत, काय काय गड आहेत, काय काय फड आहेत, पण त्यांना जोड आहेत, आहे का नाही? काय काय महाराज लोकांना सुद्धा जोड आहेत. बीड जिल्ह्यात आल्यास कुठले कीर्तन जोडायचे? दलाल माणसं आहेत सगळीकडे. आता ह्याच्यात बी दलाल घुसले बाजारातल्यासारखे, त्यामुळे बिचारे बेजार नाहीत. दलाल बी लाल आहेत आणि महाराज बी लाल आहेत, पण हाल झाल्याशिवाय राहणार नाही. विठाला विठाला. मोठं नवल आहे. तुकाराम महाराजाचे टाळकरी महाराज, काय गोड कीर्तन आहे तुमचं, संपलेलं कळत नाही. आमचे कीर्तन कवा संपतील हे लोकांना कळतं. आमची कीर्तन संपल वाटतं, म्हणून मी टाइम विचारून घेतो कधी संपवायचे. कीर्तन चालत राहणार, आम्ही संपणार. वेळेच्याच जय विठ्ठल करायचं. महाराजांनी सांगितलं माझ्या कीर्तनाला साथ द्या, तुमचा मान होईल, तुमचा अवमान होणार नाही. जसा मी तसा तुम्ही माझ्याबरोबर वैकुंठा वैकुंठाला यायचं असाल तर विमान आहे, आणि नसलं यायचं ज्या दिवशी तुम्ही येताल त्या दिवशी शेवट हात लावायला मी आल्याशिवाय राहणार नाही. माझा वाजवलेला टाळ आणि वेळ वाया जाऊ देणार नाही. शेवट तुमच्याजवळ कोणी नसलं तर मी हजर नाही. काय आणखी साधून घ्या. म्हणून संताजी महाराजांनी अभंग लिहिले, त्यांना मूठ माती तुकाराम महाराजांनी दिली, तेव्हा त्यांचं मयत प्रेत शांत झालं. आलो म्हणे तुका संतू न्यावया विष्णू लोका. बघा बसल्यामुळं.